नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर जॉर्जेटची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा व्हायब्रंट येलो कलर आहे आणि त्याला छान असा कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची बॉर्डर आहे. तुम्ही जर लांबून पाहाल तर ती अगदीच काठपदराची साडी अ, अशी दिसते, पण ही जॉर्जेट आहे, अतिशय लाईटवेट आहे. आणि या साडीची किंमत जरी सहाशे सत्तर असली तरी आता ऑफरमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशेला मिळणार आहे. विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा अ, मोरपिसी कलर आणि त्याला पण सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा ऑरेंज कलर आणि त्यालाही मस्त बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा रेड कलर. यातला शेवटचा आणि खूप सुंदर असा कलर आहे डार्क ब्ल्यू कलर. तुम्ही साडी पाहू शकताय, पूर्ण साडी ही भरलेली आहे, प्रिंट आहे, प्रिंटेड साडी आहे. अ, आणि पदरही पाहू शकताय, पदरालाही छान असा काठ दिलेला आहे. अ, नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रि प्रिंटेड साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे, जॉर्जेट साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे. आणि जशी ही साडी आहे, अ, काठपदराचं लुक लाईक वाटणारी अशी ही साडी आहे. अ, अशाच पद्धतीच्या प्रिंटेड साड्यांमध्ये कलर ऑप्शन देखील अवेलेबल आहेत आणि फॅब्रिक ऑप्शनही अवेलेबल आहेत, पार्टीवेअर देखील अवेलेबल आहेत. अ, नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.